नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातल्या डुबेरे गावामध्ये आत्ता मी या अत्यंत पवित्र अशा वास्तूमध्ये उभा आहे. मराठेशाहीचा डिंडिम संपूर्ण भारतवर्षात ज्यांनी गाजवला त्या थोरले बाजीराव पेशवे यांच्या जन्मस्थानी आता मी उभा आहे. तुम्ही इथे बघू शकताय की जवळजवळ 400-500 वर्षापूर्वीचा हा वाडा आजही तितक्याच दिमाखात उभा आहे. आणि थोरले बाजीराव यांनी जो भीमपराक्रम त्यांच्या आयुष्यात केला, ज्या लढाया जिंकल्या, त्या सगळ्या शौर्याची आठवण ठेवण्यासाठी त्यांचा हा पुतळा या त्यांच्या जन्मस्थळात उभारण्यात आलेला आहे. आणि या पुतळ्याचं उद्घाटन ज्यांनी केलं त्यांच्या संदर्भातला हा शिलालेख मुद्दामून मी त्याच्यावरती आता कॅमेरा फिरवतो आहे. तुम्ही आता बघू शकताय की या वाड्याचं जे सागवानी बांधकाम आहे ते इतके वर्ष झाले तरी आज त्याच डौलात उभा आहे. आणि हा बर्व्यांचा वाडा, त्याची देखभाल त्यांनी फार उत्तम पद्धतीने केली आहे. आता इथे जो नामफलक लावलेला आहे या वाड्याच्या माहितीचा, त्याच्यावरती मी कॅमेरा आत्ता नेला आहे. तुम्ही आत्ता बघू शकताय की थोरले बाजीरावांचं घराणं, त्यांचा इथे झालेला जन्म आणि या परिसराची माहिती आणि बाजीरावांनी जे समरांगणात पराक्रम गाजवले त्याची संक्षिप्त माहिती, अशा गोष्टींनी युक्त असा हा फलक आहे. थोरले बाजीरावांचे मामा, त्यांचं आडनाव बर्वे.
मल्हारराव बर्वे.
त्या बर्व्यांच्या घरामध्ये थोरले बाजीरावांचा जन्म झाला. त्यांच्या मामांचं नाव मल्हारराव बर्वे. तर आता या सगळ्या गोष्टी आणि हा इतिहास सगळा नजरेत साठवत मी या वास्तूत उभा आहे. अशा पवित्र वास्तूमध्ये यायला मिळणं आणि त्या गोष्टींचं अवलोकन करून इतिहासाची आठवण काढत, याद काढत, मराठ्यांनी संपूर्ण भारतवर्षात गाजवलेला भीमपराक्रम मनात साठवत आणि या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगत मी या वास्तूचा कानान कोपरा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. हा बर्वे वाडा तुम्हाला कसा वाटला, थोरल्या बाजीरावांचं जन्मस्थळ तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कळवा. मी समीर परांजपे, बोरिवली. धन्यवाद.